You're ये हळू हळू ये बघ तिथं झाडाखाली सावली दिसते चल तिथंच बसू हा चला चला खंड बर आहे या जमले आपला भाकर तुकडा सोड घास घास खाऊ आणि लिंबू पुड या घोडभर पाणी मिळेल खाऊ अहो देते की बाबा बाबा हळू हळू प्या या बसून प्या पाणी <tiny> आणि कुठे निघाला वारीला या ती आता झाली ना बाबा मागल्या महिन्यात आरती पांडुरंगाची झाली माझी आता चालू आहे वारीला जेजुरीच्या खंडोबाला अरे वा आम्ही तिकडे चाललोय दर्शनाला आग लय लांबून आलोय आम्ही तुम्ही कुठून आलाय घातून आली हा लय लांबून लांबून लोक येतात देवाचा मल्लरी नवसला पावतो हा केला धावतो तारण्यासाठी तर अवतरणा देऊ बाबा मार्तंडाचा महिमा आठ ठाव आहे आ थोडा बहुत ठाव आहे बाबा तुम्हाला खंडू मारायबद्दल सगळं माहिती आहे मग आम्हाला बी ऐकायला अवघड बघ सांगा ना थोडं चला मणिपूर पर्वतावर मणी आणि मल्ल नावाचे दोन असुर होते ब्रह्मदेवाचे वरदान मिळाल्यामुळे ते गुणमत्त झाले होते <laughs> Yeah! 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 <laughs> उन्मत्त मणि आणि मल्ल दैत्यांनी आपल्या अत्याचारानं सर्वत्र हैदोस मांडला होता त्यांचा विनाश करण्यासाठी अखेर भगवान शंकरांना मल्हारी मार्तंडाचा अवतार घ्यावा लागला 起我起我问号 आदिमाया पार्वतीचं रूप की गते खरंय बाबा मेवाचा इथ एक शिवभक्त होता टिम्मा शेठ वाणी नावाचा त्याची पोरगी माळसा पाली गावात मल्हारी मार्तंड सोबत माळसाचा विवाह झाला आणि मग देवान दुसरं लगीन बानू धनगिरी सोबत केलं त्याची काय कथा आहे सांगा की <laughs> सांगत सांगत तुम्ही साऱ्या जणी आता उपवर झाले आहात भविष्याच्या दृष्टीनं तुमचं काय प्रयोजन आहे त्यावर चर्चा करण्यासाठी आपणच बोलावलं आहे आपण आमचे जन्मदाते आहात पिताश्री हो पिताश्री आपणच आमचे भाग्यविधाते आहात नाही माझं भविष्य ठरवण्यास मी समर्थ आहे जयाद्रीच्या जयाद्री उत्तरानं इंद्र क्रोधित झाला त्यानं त्याच्या शक्तीचा वापर करून जयाद्रीला जंगलात सोडून दिलं नाशिक मधील मालेगाव तालुक्यातील चंदनपुरी गाव हा धनगरांचा गाव म्हणून ओळखला जात होता अनेक धंगर बांधव इथे गुण्या गोविंदानं राहत होते त्यातील एक होता यमू धनगर त्याला ही बानाई सापडली अरे महादेवा कुणाचं रिलेपरू म्हणायचं अरे हाय का कुणी कुणाताना काट्याकुट्यात असं एक असली चाकले काहीच आहे का ना महादेवा यंगरानं महादेवाचा प्रसाद समजून पत्रात घेतलं तिचा मायेनं सांभाळ केला पण बानूला महादेवाच्या भक्तीच वेळ लागलं एकीकडे बानू महादेवाच्या पूजेत लीन होती दुसरीकडे जेजुरी गडावर देव मल्हारी आणि महासाचा संसार सुखानं सुरू होता नारायण नारायण मुनिवर आपण येण्याचं निश्चित काही प्रयोजन असे प्रयोजन काय आपल्या दर्शनाची आस होती फक्त फक्त नारायण नारायण आपण सर्व ज्ञानी आहात सर्व शक्तिमान आहात तुमच्या आम्हा पामरांना कधी उमगाव्यात घेणार म्हणजे इकडे म्हणसा देवी सोबत तुम्ही आहात म्हणून त्या निश्चिंत आहेत आणि तिकडे तुमची एक भक्त तुमच्या विरहात झुरतीये बघा नारायण नारायण देवी पार्वतीनं हिला वचन दिलं होतं कृतयुगात मल्हारी मार्तंड अवतारा ही आमची अर्धांगिनी असेल तेच वचन पूर्णत्वास जावे हाच लोकीचा माणसा आहे नारायण नारायण <laughs> <laughs> बानूची निस्सीन भक्ती देवापर्यंत पोहोचत होती नियतीनं इथे आता पूस बदलायचं ठरवलं होतं देवा आज हे काय सारीपाठ आणि अचानक अचानक नाही देवी सार काही विधित असत म्हणजे स्वामी आपण हा सारीपाठाचा डाव खेळायचा आणि जो हरे, त्यानं एक तपाचा अज्ञात वास स्वीकारायचा काय होय आपणा दोघांपैकी पुण्या एकाला विराहाचं दुःख आहे सकल सृष्टीचे निर्माता करता करविता तर आपण आहात स्वामी सारी पाटाच्या खेळात भगवान मल्हारी मार्तंड जाणून बुजून हरले माळसा देवीच्या हे लक्षात येता त्यांनी देवांना तुम्ही एक तप वार्धक्यात राहाल असा शाप दिला माळसा देवीच्या या शापासह भगवान मार्तंड केसुरी गडाहून अंतर्धान पाव <गणागी> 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 आलीस बघ तू बाणबाई अ बाणबाई पाणी मिळेल का सोड तुला माझं नाव कसं करे बाबा <laughs> सगळं ठाव आहे अगं तू जी मैत्रीण आता बोलत होती ना तवं ऐकलं हा असं दुसऱ्याचं बोलणं चोरून ऐकू नाही दिवस जा देतो कोण देव महादेव महादेव नाही नाही मी नाही कोणत्या महादेवाला ओळखत वय तुझ नाव काय गावा खंडू अंगा आता ते लय आहे तिकड हा मग इतक्या दूर कशा पाहिजे आलास मला मूल बाळ कोण नाही मला काम पाहिजे काम पाहिजे आता गुपाया तुला झेपणा असं काम नाही रे मा मा बाबा माझ्याकडं बरं थांब माझ्या बाला विचारावं लाग मग चल खंडोबाची महिमा थोरच बघ अरे तो साक्षात महादेवच खरं आहे बाबा खंडोबा म्हणजे साक्षात महादेवच बघ बाबा घे जाऊन दे पण ते वाघ्या मुळेच नाव का तुला माहित आहे का रे त्यांच्याबद्दल काय अरे बाबा या देवाच भक्त नाही आहे की त्यांच्या तोंड साक्षात खंडोबास प्रकट होतोय बर काय त्यांचा बोन कुणी बी ऐकलं की खंडोबा कळाला म्हणूनच चला गिरिजी चला देवाचा जागरण गोंधळाचा कार्यक्रम करायचा की नाही मंडळी चला गोंधळाला सुरुवात करू अन अन करूबारळीला मुरळीला ज्या डपाशीला गल वागल मुरळीला जाशीला कलवा गुरुजीरासोबत ओळख करून दिली आणि मल्हारी मार्तंड देव बानू धनगरींकडे चाकरीला राहिला वर्षा मागून वर्ष सरू लागली बानू खंडूला मुद्दाम शरीर कष्टाची कामे सांगू लागली पण प्रत्येक वेळी देव मल्हारी तिच्या परीक्षेला खरे उतरले देवा या मार्तंड अवतारात त्यांना किती दिव्यातून जावं लागते देवी सरस्वती या अवतारात त्यांनी मनुष्य देह धारण केला त्यामुळे मनुष्याच्या फेऱ्यातून त्या ना ना पण भगवान महादेव मल्हारी मार्तंड अवतारात देवी म्हणसा सोबत सुखी संसार करत असताना स्वतः अज्ञातवास पत्करतात त्यामागे निश्चितच काहीतरी हेतू आहे ना नारायण ना आता हे फक्त जाणे मल्हारी मार्तंड रूप बदलून खंड्याच्या रूपात राहत होते त्याला आता तप लोटणार होत आणि लवकरच ते आपल्या मूळ रूपात प्रकट होणार होते आणि अखेर तो दिवस उजाडला कंडू बाबा अरे बानू धनगरणीच्या साखरी चांगलाच रामलाय बघता बघता दहा बारा अहो आपण फक्त चाकरी आणि भाकरी बघायची दिस रे गावची याद येत नाही आता तू म्हटल्यावर आली बघ

त्यांना जीव लावला होता आणि तू त्यांना मारून टाकलंस राग रडू नको रडू नको हे बघ तुझ्या मी समध्या शेळ्या वाकऱ्या परत चित्त्या होऊ शकतात म्हणाला येऊ बोलतोय कसं करशील जित्या सांग ना कसं करशील जित्या अरे म्या म्यास त्यांना जित्ता करू शकतो हा लगीन करावं लाग कस काय ए बाबा अरे काय बोलतोय तू तुला ठाव आहे का अरे एक थंडू अरे तिच्या बाच्या वयात आहेसणार तू अरे बाबा तुझ्या जीबाला काय हाय ये मेंढर जिची हवी असतील तर लगीन करावं लागत बनू तू होय मन अगं मला नाही वाटत अखंड्या काय करू शकल काय ठीक आहे माझी मेंढर जी की झाली बरं लगीन आगीन करी ऐका नीट कान देऊन ऐका तुमच्या मोर सबुद्धीलाय पोरीनं है काय झाक आम्हाला आम्हाला ऐकू येते अरे ते सगळं सोड तू आधी मेड्र तर घेता कर ह ऐका डाय चला महादेव ते चिंटू खाय का उतरती की बाबा हाय तरी कोण त्रिलोकावर घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीच कारण आहे मी अरे खरच केलं चेटू नाही आणि भूताट की बी अरे हे भगवान शंकरास अवतार मल्लारी मारतंड आहे ते बघ संपूर्ण सृष्टी ज्या क्षणाची आतुरतेने वाट बघत होती तो क्षण आला होता सृष्टीतला अणु रेणू उल्लेखनीय रोमांचक झाला होता समस्त गण डोळ्यात प्राण आणून ज्या दिवसाची वाट बघत होते तो दिवस आला होता देवगण मनुष्यगण राक्षसगण या अनोख्या विवाह सोहळ्याला उपस्थित राहणार होते